नमस्कार मित्रांनो, Bailgada SG चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कोळे मैदानातला टॉप गट सुटला मित्रांनो. टॉप गटमध्ये बघू शकता तुम्ही कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच जोडीला पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा. हा बघा गट पास झालेला आहे मित्रांनो. गाडीला स्टॉपचं स्पीड लागलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे गाडी पळते. सुंदर असं असं नियोजन, टॉपचं नियोजन. कारुंडेकरांचा चिक्या आणि त्या जोडीला पंढरीशेठ फडके यांचा सर्जा पळाला तर गाडीला स्टॉपचं स्पीड लागलेलं आहे. सुंदर अशी गाडी धावते मित्रांनो. सुंदर अशा गाडीने गट पास केलेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो, मला असेच अपडेट दिले जातील. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर काय वाटतंय मित्रांनो, गाडी आज एक नंबर करेल का? तर सुंदर असे नियोजन आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच अपडेट दिले जातील. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.